थांबा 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 थांबा. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, हा बघा अवतार बघा कसं आहे. आत्ताच आहे ना बाईक माझ्या गावातून थेट साखरप्यात आणली, म्हणजे तुरळ ते साखरपा जवळजवळ 60 किलोमीटर असावा बहुधा.
60 किलोमीटर.
60 किलोमीटर. आणि आज आपण गुरवसाहेब आणि मी खास साखरप्यात कशाला आलो आहे, तर आमची तनू आहे, आपला मित्र अक्षय भुवड याची छोटी बहीण, तिचं लग्न आहे. कधी तर परवा आहे, म्हणजे 11 तारखेला. पण आज आहे ना तिचा साखरपुडा आहे. सो खास तिच्या साखरपुड्यासाठी आपल्याला आमंत्रण होतं आणि मग गुरवसाहेबही आमच्या मित्रपरिवारातले आहेत, तर आम्ही आता साखरप्यात येऊन पोचलो आहे. सो गावाकडे साखरप्यामधला साखरपुडा कसा असतो ना ते दाखवूया. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. आता थेट पोचलो येऊन साखरप्यात, आता घरी जाऊया. असं बॅग वगैरे आहे ना, जाम धमाला झाला आणि रस्ता तर अफाट.
बेकार रस्ता आहे.
बेकार रस्ता आहे. गुरवसाहेब पाठी बसलेले. चला, साखरप्यातला साखरपुडा बघूया.
चला. अजून तिकडची नवऱ्याकडची मंडळी अजून आलीच नाही साखरपुड्याला. असं वाटतं त्या बाई आता त्या कोण काकी भेटल्या ना, त्या काकी बोलल्या अजून काय आलेच नाहीत लोक.
म्हणजे काकी काकी भेटल्या. नाही आलेत. तर आता बघूया घरी जाऊन. आता अक्षयच्या घरी आपल्या काय तयारी आहे.
हा.
चला चला, हे बघा इथून वरती जायचं आपल्याला. हे बघा बोर्ड लावलाय मस्तपैकी, welcome to the engagement. अरे वा, टाइम पण लावलाय, छान आहे मस्त. नचिकेत, तन्वी. चला, पाहुणे मंडळी आले नाहीत, आपण पहिलं पोचूया.
पाहुणे मंडळीच्या अगोदर आपण
आपण पोचूया. चला. हा गाणी बघा असे, असं गावाकडे कार्यक्रम असला ना गाणी भारी लागतात ना, मस्त गाणी, वातावरण एकदम निर्मिती वेगळीच असते.
वातावरण निर्मिती त्या गाण्यामुळे जरा म्हणजे असं उत्साह जरा वेगळाच
वेगळाच असतो. तर चला आता आपण घरी पोहोचूया. घरी पण थोडीशी धावपळ असेल, बघूया. आपण 2-3 दिवसासाठी राहायला चालू आहे, त्याच्यामुळे मी कपडे वगैरे घेऊन आलोय, बॅग घेऊन आलोय. चला चला, मनातल्या मनात.
मनातल्या मनात.
चला, नमस्कार नमस्कार नमस्कार, राम राम. चला, गावगावकरी आलेत, आपण थोड्याच वेळात फ्रेश होऊया आणि साखरपुडा दाखवूया. मंडळी बघा सगळेच पै पाहुणे आलेत, थोड्याच वेळात साखरपुड्याला सुरुवात होणार आहे. मंडळी अक्षय भेटलाय. अक्षय हॅलो. थोडीशी घाई गडबड आहे आणि अक्षय इंट्रोड्यूस करत होता याला.
काकांचा मुलगा आर्यन.
हा. आर्यन हॅलो.
काकांची मुलगी सेजल, पायल.
हॅलो. पायल. अच्छा, हळदीमध्ये नाचणार ना, एकदम धमाल करणार. चला, अजून तनू तयार होते. हा, पाहुणे नाही आलेत, लेट झालेत.
पाहुणे नाही, लेट झाले.
असो, चला थोड्याच वेळात साखरप्यातला साखरपुडा बघणार आहोत आम्ही. या बाजूचा साखरपुडा मी कधी दाखवला नव्हता. So wait and watch.
तनू बघा, तनू तयार झाली आहे, पण छान दिसते तनू. आणि या काकी सांगतायत रडायचं नाही. हा, तुम्ही रडला होतात काय?
मी मावशी आहे तिची.
होय ना, पण तुम्ही जाताना रडलात का लग्नात?
तेव्हा तर वेगळं होतं, येत होतं.
वेगळं होतं. होय ना. हा. चला, तयार ना? येस. इकडे आई साहेब आहेत. नमस्कार नमस्कार नमस्कार. एकदम भारी. चला, तयारी झाली ना?
आणि बाय नाही.
बाय नाही, मी एकट्याला. हा बघा, ह्यांना घेऊन आलोय.
तुम्ही असंच करता.
पुढच्या वेळी येईन, पुढच्या वेळी अक्षयच्या लग्नात. चला, तयारी झाली ना? चला चला, पाहुणे मंडळी आली आहे. थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होईल.
आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करूया. स्वागत करतो आणि आपण साखरपुड्याला सुरुवात करूया. कांबळे द्यायला हुकूम आहे का विचार? कांबळे द्यायला हुकूम आहे.
कांबळे द्यायला हुकूम आहे.
हा, हुकूम.
हा, बेटा आता ऐसा.
चला बस आता. आता तुम्ही
थोडं थोडं हा ऐसा. आणि एक दोनदा झाला.
अंगठी घालायला हुकूम आहे का विचारा.
तुम्ही विचारायचं मग आमच्या याला हुकूम आहे काय?
तुम्हाला विचारा, हुकूम घ्या आमच्याकडे.
हो हो.
अंगठी घालायला हुकूम आहे का?
हा, तिथे बसा. उजवा पाय, उजवा पाय. हा, असं असं.
बरोबर आहे.
थांबा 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 थांबा.
थांबा थांबा, ह्याची खल्लारी, जावयाची खल्लारी.
चला, साखरपुडा पार पडलाय आणि हा बघा नवरी मुलगीचा भाऊ, भाऊच ना? हा, विडे वाटतं, विडे. अरे सरबत पण आहे, दुसरा भाऊ आला सरबत घेऊन. चला, आमचा पप्प्यादा पण आलाय. नमस्कार नमस्कार नमस्कार. हे बघा. चला प्या प्या प्या, आरामात प्या, साखरपुडा झालेला आहे, आरामात प्या. फायनली बाय बाय करून आलेले आहेत. व्यवस्थित बाय केलं ना तनू? हा, चला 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 मंडळी, साखरपुडा पार पडलाय आणि मस्त कार्यक्रम झालाय, मजा आली. खरं तर वेगवेगळ्या गावांमध्ये ना मी साखरपुडा म्हणू नका, चहा पाणी म्हणू नका किंवा मग हळदी समारंभ म्हणू नका, असे सगळेच कार्यक्रम आपण नेहमीच तुमच्यासमोर किंवा तुम्हाला दाखवत आलेलो आहोत. सो साखरप्यातला साखरपुडा पुरे गावातला. आणि गुरव साहेब पण आहेत आपल्यासोबत आणि मुलीचे वडील पण आहेत, यजमानी आहेत, यजमानी.
यजमानी यजमानी टोपी नाही घातली पण
हा, टोपी नाही घातली. आता झाला कार्यक्रम फायनली.
कार्यक्रम झाला.
आता उद्याचा दिवस थोडा मध्ये आहे ना, परवा हळद आणि मग 11 तारखेला लग्न.
होय होय.
चला.
चला.
गुरव साहेब, काय सांगाल?
हा कार्यक्रम छान झाला, मस्त. काय कसं आहे, ज्या आपल्या संगमेश्वर तालुका जरी असेल ना, तर प्रत्येक गावात गेलं तर काय काय ठिकाणी वेगवेगळ्या थोडीशी प्रथा अशी बघायला मिळतेच आपल्याला.
हा, बरोबर, थोडीशी वेगळी पद्धत जाणवते,
अशी हा थोडीशी जाणवते, पण तरी सुद्धा आता साखरप्यामधला जो कार्यक्रम आता झाला ना, तो आमच्याकडे जसा होतो ना, सेम टू सेम झाला.
सेम तसाच होता, फरक पडत.
काही फरक नाही, मग सेम टू सेम झाला. आणि मस्त लोक एवढी होती की बघायला मिळत नव्हतं साईडून, एवढे लोक.
बर, हा, बघायला म्हणजे गर्दी असते, बघायची उत्सुकता असते.
हा, गर्दी होती. हा हा, कारण सगळ्या महिला भरपूर असल्यामुळे आम्हाला तिथं संधी नव्हती, तर लांबूनच बघावं लागलं होतं.
बरं, पण छान झालं, सुरेख कार्यक्रम झाला, मजा आली.
पण छान झालं होतं.
तुम्हाला काय वाटतंय?
काय नाही.
काय वाटतंय तुम्हाला सांगा, काय वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतंय, बहिणीचा साखरपुडा झालाय.
हा, तू मोठी की छोटी तिच्यापेक्षा?
छोटी.
छोटी, काकांची मुलगी, बरोबर ना?
हा, सेजल सुनील भुवड.
हा, नाव काय तुझं सांग. हा, कसं वाटतं आता बहीण जाणार आता, आता 2 दिवसानंतर रडायला पण येतं.
छान वाटतंय. थोडं रडायला पण येतंय.
रडायचा दिवस बाकी आहे, रडायचा दिवस बाकी आहे अजून.
पण चांगलं होतंय.
अच्छा, तू पाठराखीण आहे, जाणार आहे ही?
हो, मी पाठराखीण आहे, तुझ्यासोबत आहे.
अरे वा, जबरदस्त.
जाणार, येणार नाही परत.
नाही ना?
येणार. तो काही बोलतोय.
हा, चला असो. अजून हळद आता परवा होईल आणि लग्नाचा दिवस बाकी आहे. सो आपण आता हळद वगैरे बघू. तर उद्या आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे, पण मजा आली. फायनली कार्यक्रम खूप छान झाला. सो मंडळी, कोकणातल्या अशा चालीरीती, कोकणातल्या अशा परंपरा आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नेहमीच दाखवत आलेलो आहोत. सो हा व्हिडिओ कसा वाटला किंवा साखरप्यातला साखरपुडा कसा वाटला आवर्जून कमेंट करायला विसरू नका. चला मंडळी, भेटूया कोकणातल्या अशाच आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलोच असा.
आपलोच असा.
टाटा, बाय.
बाय. बाय.